Rajdhani express train क्रमांक 22222. जितका हा नंबर खास तितकीच खास आहे या ट्रेनची चालक. नाव surekha yadav. आशिया खंडातील पहिल्या महिला रेल्वे चालक अशी त्यांची ओळख. भारतीय रेल्वेमध्ये तब्बल 36 वर्ष प्रदीर्घ सेवा केल्यानंतर त्यांचा हा प्रवास थांबला. गुरुवारी दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी त्या सेवानिवृत्त झाल्या. नेहमीप्रमाणे हजरत निजामुद्दीन दिल्ली येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथपर्यंत रोजच्या वेळेनुसार rajdhani express सकाळी 11 वाजता दाखल झाली. पण तो दिवस काही वेगळाच होता, कारण प्लॅटफॉर्म क्रमांक 18 वर रेल्वे चालक surekha yadav यांच्या स्वागतासाठी त्यांचे सिनियर, ज्युनियर कर्मचारी, पुरुष सहकारी, लोको पायलट आणि कुटुंबीय उपस्थित होते. क्षण होता निरोपाचा, surekha yadav यांच्या सेवानिवृत्तीचा. आशिया खंडातील पहिल्या महिला रेल्वे चालक surekha yadav सेवानिवृत्त झाल्या खरं, पण त्यांचा प्रवास आव्हानात्मक होता, जो सगळ्यांच्या लक्षात राहील. केवळ दृढनिश्चयाच्या बळावर त्यांनी ही सेवा यशस्वीरित्या पूर्ण केली. मूळ साताऱ्याच्या असलेल्या surekha yadav यांनी कराडमधून शासकीय पॉलिटेक्निकल महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आहे. पुढे 1987 मध्ये रेल्वे बोर्डाची परीक्षा पास केली आणि 1988 मध्ये त्या भारतीय रेल्वेच्या सेवेत रुजू झाल्या. त्यांनी 1989 मध्ये सहाय्यक पायलट म्हणून सुरुवात केली. पुढे पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांनी 1996 पर्यंत रेल्वेच्या मालगाड्या सुद्धा चालवल्या. इतकेच काय तर 2000 पासून पुढे डेक्कन क्वीन, वंदे भारतसह अनेक महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्यांची धुरा त्यांच्या हाती होती. आपल्या 36 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी मालगाड्या, उपनगरीय लोकल, लांब पल्ल्याच्या गाड्या ते राजधानी आणि वंदे भारत सारख्या एक्सप्रेस सुद्धा चालवल्या. त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे 13 मार्च 2023 या दिवशी त्यांनी सोलापूर ते मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत vande bharat express चालवली, ज्यामुळे surekha yadav या हाय स्पीड ट्रेन चालवणाऱ्या पहिल्या महिला पायलट ठरल्या. त्यांच्या या कामगिरीचं देशभरातून कौतुक झालं. त्यांच्या या प्रवासात असे अनेक टप्पे आले असतील जिथे सावरणं कठीण झालं असेल, कारण हा प्रवास होता जिद्दीचा, निश्चयाचा आणि सक्षमीकरणाचा. या प्रवासातील एक महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या घडीला रेल्वे चालवण्याच्या तंत्रज्ञानात अत्याधुनिकता आहे, ती त्या काळी नव्हती. त्यामुळे लोको पायलट म्हणून सतर्कता महत्त्वाची होती. अर्थात ती आजही महत्त्वाची आहेच, पण इंजिन ऑपरेटिंगच्या बाबतीत आज तंत्रज्ञान बरंच विकसित झालंय. अशा प्रत्येक कसोटीवर सुरेखा यांनी काम केलंय. त्यामुळे आशिया खंडातील पहिली महिला रेल्वे चालक होण्यापासून ते भारतातील सर्वात वेगवान गाड्या चालवण्यापर्यंतचा surekha yadav यांचा हा प्रवास अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरतोय.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.